आपलं karjat news या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. दिवाळीचा उत्सव संपत आला असला तरी पण आता karjat शहरात सुरू होतोय आणखीन एक मोठा उत्सव, निवडणुकीचा उत्सव. होय, karjat नगर परिषदेच्या निवडणुकीचं रणांगण सजायला सुरुवात झाली आहे आणि गुंडगे प्रभाग क्रमांक दहामध्ये तर बॅनरबाजीची आताशबाजी सुरू झालेली आहे. दिवाळीच्या प्रकाशासोबतच आता राजकीय प्रकाश झोतात येऊ लागले आहेत इच्छुक उमेदवारांचे चेहरे. तिकीट कोणाला मिळणार हे अजून ठरलेलं नसतानाही बॅनर, पोस्टर आणि शुभेच्छांच्या माध्यमातून सगळ्यांनीच आपली दावेदारी जाहीर करून टाकली आहे. शिवसेना शिंदे गटात मात्र महिलांची चांगलीच रेस लागली आहे. या गटातून चार प्रमुख महिला चेहरे झळकताना दिसत आहेत. रॉली पाल, कोमल म्हामुणकर, आर पी आयच्या माजी नगरसेविका वैशाली मोरे आणि अश्विनी मोहिते. शहर प्रमुख संजय मोहिते यांनी तर जनसंपर्क कार्यालय सुरू केले आहे, फक्त अधिकृत उद्घाटन करणं बाकी आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मात्र सध्या फक्त एकच चेहरा बॅनरवर दिसत आहे, तो म्हणजे माजी नगरसेवक उमेश गायकवाड यांच्या पत्नी हर्षली गायकवाड. यावरून असं दिसतंय की राष्ट्रवादी अजूनही आपल्या महिला उमेदवारांच्या शोधात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने अजूनही आपले पत्ते उघडलेले नाहीत, तर भाजपकडून बॅनर लागले आहेत, पण उमेदवार कोण हे मात्र त्यांनी गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. आर पी आय पक्षाकडून माजी नगरसेविका वैशाली मोरे यांना तिकीट मिळण्याची शक्यता सर्वाधिक मानली जाते, पण त्याचबरोबर समृद्धी भोसले यांनी देखील पक्षाकडे उमेदवारीची अपेक्षा व्यक्त केली आहे आणि ते त्यांच्या बॅनरवरून स्पष्ट जाणवत आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर गुंडगे प्रभाग क्रमांक दहामध्ये महिला उमेदवारच आघाडीवर आहेत. यावेळेस नगरसेविका पदाच्या खुर्चीवर महिला विराजमान होणार हे जवळपास निश्चित दिसतंय. मात्र कोण त्या भाग्यवान ठरणार हे येणाऱ्या काही दिवसातच समजेल.
आपलं karjat news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.